श्री माधवराव देशपांडे म्हणजे श्री साईबाबांचे शामा, बाबांच्या सगळ्यात जवळ राहणारे भक्त. काळ सकाळपासून रात्रीपर्यंत ते बाबांच्या सेवेत राहायचे. श्री साईबाबा पहिल्यांदा शिर्डीत आले होते तेव्हापासून श्री साईच्या समाधीपर्यंत माधवराव श्री साईबाबांच्या सोबतच होते. बाबासोबत राहणारे आणि येणारे भक्त बाबासोबत बोलताना सांभाळून बोलायचे, कारण काही चुकीचं जर झालं तर बाबा लगेच रागात यायचे. पण माधवराव देशपांडे उर्फ शामा यांच्यावर बाबांची खास मर्जी होती. त्यांच्या सगळ्याच प्रश्नांचे बाबा उत्तर देत असत. आपल्यासारख्या सर्वसामान्य भक्ताच्या मनात येणारे उटपटांग प्रश्न शामा बाबांना बिनधास्त विचारत असत. रामायणाबद्दल ब्रह्मलोक, विष्णुलोक आणि कैलास लोकांच्या विषयी शामांनी बाबाला विचारलं होतं तेव्हा बाबांनी त्यांना सगळी गोष्ट सांगितली होती. ह्या सगळ्या गोष्टी स्वतः माधवरावांनी मुंबईमध्ये कोण्यामध्ये राहणाऱ्या डॉक्टर केशवराव गव्हाणकरजींना सांगितल्या होत्या. गव्हाणकरजी जेव्हा बारा वर्षाचे होते तेव्हा ते शिर्डीत गेले होते. तेव्हा माधवरावजींनी बाबांकडे जाण्यासाठी त्यांना मदत केली होती. माधवरावजी आणि गव्हाणकरजी यांच्या वयात खूप फरक आहे, तरीही दोघं चांगले मित्र झाले होते. त्यामुळे माधवरावजींनी बाबांना बाबांनी त्यांना सांगितलेल्या भरपूर गोष्टी त्यांना सांगितलेल्या होत्या. त्या आठवणी गवणकरजींनी लिहिलेल्या शिर्डीचे श्री साईबाबा या मराठी पुस्तकात लिहिल्या आहेत. ते पुस्तक एकोणीसशे सहासष्टमध्ये प्रकाशित केलं होतं. डॉक्टर गवणकर शिर्डी संस्थानाचे अध्यक्ष पण राहिलेले आहेत. श्री साई लीला मासिकचा कारभार पण त्यांनी सांभाळलेला होता. शामांनी रा रामायणाबद्दल बाबांना काय विचारलं होतं याबद्दल बघू. एक दिवस द्वारकामाईमध्ये श्री साईबाबासमोर माधवराव उर्फ शामा हे बसले होते. तेव्हा माधवरावांनी बाबाला विचारलं, काय रे देवा, रामायणामध्ये लिहिलेले आहे की रामांनी रावणासोबत युद्ध करतेवेळी समुद्रात पूल बनवला होता म्हणे. तेव्हा रामांनी तिथे एक करोड माकडांची सेना उभी केली होती म्हणे. देवा, हे खरं आहे का? बाबांनी हसत हसत म्हणाले, हे सगळं सत्य आहे शामा, राम खरंच होते. माधवरावांनी त्यांना विचारलं, एवढे एक करोड वानरसेना कुठे बसलेली होती रे? तेव्हा बाबा म्हणाले, ती सगळी वानरसेना मुंग्यासारखी झाडावर बसलेली होती. मग माधवराव म्हणाले, देवा, ही तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे का? हो, मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे शामा. मग माधवराव म्हणाले, देवा, का खोटं बोलत आहेस? तुम्ही तर माझ्यासमोर शिर्डीत आला होतात, तेव्हा तुला मिशासुद्धा फुटलेल्या नव्हत्या. मग तू वानरसेना बघायला कधी गेला होतास? बाबांनी शांत शब्दात म्हणाले, शामा, तुझी आणि माझी अनेक पिढी झाली आहेत. त्या सगळ्या पिढी मला आठवतात, पण तुला त्याची आठवण नाही. मग माधवराव म्हणाले, देवा, तेव्हा तुम्ही किती वर्षाचे होतात? बाबा म्हणाले, आज जेवढा आहे तेवढाच होतो. माधवराव म्हणाले, देवा, हे सगळं खरं आहे का रे? बाबांनी हसत हसत म्हणाले, श्यामा, मी द्वारकामाईमध्ये बसून कधी खोटं बोलत नाही. मी सांगितलेलं सगळं खरं आहे. तुझी शपथ श्यामा. मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी भगवद्गीता वाचली आहे त्यांना समजेल की श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्येही अशीच मित्रसारखी बोलायचे. अर्जुन आपला प्रत्येक प्रश्न कृष्णाला विचारायचे आणि श्रीकृष्ण अर्जुनाची शपथ घेऊन त्यांना सगळं सांगायचे. भगवद्गीतेवरचे श्री शानेश्वर ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायात ओवी क्रमांक एक तीन सहा आठमध्ये तुम्ही वाचू शकता. आता जे मी तुम्हाला सांगणार आहे ते ऐकून तर तुम्ही नक्कीच चकित होऊन जाताल. श्रीकृष्णांनी जसं अर्जुनाला विश्वरूप दर्शन दिलं होतं, तसंच बाबांनी माधवरावाला सत्यलोक, वैकुंठलोक आणि ब्रह्मलोक दाखवला होता. माधवराव म्हणाले, देवा, ब्रह्मलोक, विष्णुलोक आणि कैलासलोक हे खरंच आहेत का? तेव्हा बाबा म्हणाले, हो, खरंच आहेत श्यामा. मग माधवराव म्हणाले, मग तू मला ते दाखवू शकतोस का? बाबा माधवरावांना समजावत म्हणाले, श्यामा, भौतिक ऐश्वर्यासारखं हे पण तुच्छ आहे, ते आपल्याला नाही पाहिजे. मग माधवराव म्हणाले, पण दाखव तरी. बाबा हसत हसत ठीक आहे म्हणाले. आता तू डोळे बंद कर आणि उघड. माधवरावांनी तसंच केलं तर त्यांच्या डोळ्यासमोर खूप मोठी उजेड आला. त्या उजेडात भीती वाटणारे असे काही दृश्य त्यांना दिसले. ब्रह्माजी एक रत्नजडित सिंहासनावर बसलेले दिसले. बाबा म्हणाले, श्यामा, हे सत्यलोक आहे हा, आणि ते ब्रह्मदेव बसलेले आहेत. आता श्यामा, डबल एकदा डोळे झाक आणि उघड. माधवरावांनी तसंच केलं तर पुन्हा त्यांच्या डोळ्यासमोर प्रकाश आला आणि पह पहिलं बघितलं त्यापेक्षा जास्त सौंदर्ययुक्त, ऐश्वर्ययुक्त विष्णू सभा दिसली. ब्रह्मलोकापेक्षा जास्त रत्नांनी जडलेल्या सिंहासनावर श्री विष्णू ब सभेला संबोधित करत होते. बाबा म्हणाले, श्यामा, हे वैकुंठ लोक आहे हा, आणि ते बसले आहेत ते श्री विष्णू आहेत. श्यामा, आता परत डोळे बंद कर आणि उघड. श्यामांनी तसंच केलं तर त्यांना नयनरम्य विलोभनीय अशी रत्नजडित सिंहासनावर श्री शंकर बसलेले दिसले. बाबा म्हणाले, श्यामा, हे कैलास लोक आहे हा, आणि ते श्री शंकर आहेत. पुढे बाबा म्हणाले, पण श्यामा, हे आपल्यासाठी नाही आहे बरं का, आपल्यासाठी दुसरं काहीतरी आहे. माधवरावांनी हे दृश्य बघून तृप्त झाले होते. ज्या प्रकारे श्री कृष्णाने अर्जुनाला विश्वरूप दाखवण्यासाठी अगोदर त्याला दिव्यदृष्टी दिली होती, त्याच प्रकारे बाबांनी माधवरावांना सुद्धा हे सगळे लोक बघण्यासाठी दिव्यदृष्टी दिली असेल. माधवरावांना दाखवताना बाबांनी हे पण म्हटलं होतं की हे आपल्यासाठी नाही आहे, आपल्यासाठी दुसरंच आहे. वेगळं म्हणजे मोक्ष. आपल्यासाठी आहे तो मोक्ष आहे असं बाबांना सांगायचं असेल. बाबा आपल्या भक्तांना जीवनमरणाच्या चक्रातून बाहेर काढण्यासाठी हा हमेशा प्रयत्नशील असायचे. माधवरावजींना तीन लोकांचं दर्शन करून देणारे श्री साईबाबा सामान्य नाहीत हे तर तुम्हाला समजलंच असेल. जसं कोणी बाहेरचं माणूस तुमच्या घरात येऊन म्हणेल की मला तुमचं घर बघायचं आहे, तर तुम्ही त्यांना आपले घर दाखवतान का? नाही ना. मग तर तुम्ही स्वतःच तुमचं घर मधातून कसं आहे, तुमचं ऐश्वर काय आहे दाखवू शकता, कारण तुम्ही त्या घरचे मालक असतात. तसेच श्री साईबाबा तिन्ही लोकांचे मालक आहेत. याच अधिकारांनी त्यांनी माधवरावांना हे तिन्ही लोक दाखवले होते, जे बघण्यासाठी भक्तांना अनेक जन्म घ्यावे लागतात आणि साईबाबाची सेवा करावी लागते. जे साईबाबा त्रैलोक्य दाखवू शकतात ते फक्त रामायणच नाही तर विश्व निर्माण झाल्यानंतरच्या सगळ्या घटना आपल्याला दाखवू शकतात. म्हणूनच बाबा म्हणाले, मी श्रीरामांना पण बघितलंय आणि रामसेतू बनवताना वानरांना पण बघितलंय. साई भक्तांनो, श्री साईबाबांना समजणं ही एका जन्माची गोष्ट नाही. त्यांना समजायला समजायचं असेल तर आपल्याला अनेक जन्म घ्यावे लागतील आणि साईंची सेवा करावी लागेल. श्री साईबाबाला आपण एवढं ओळखायचा प्रयत्न करतात तेवढे ते रहस्यमयी होत जातात. त्यासाठी बाकीचे लोक काय म्हणत आहेत या विचारात नका पडू. आपण श्री साईच्या म्हणजेच विश्वाच्या मालकाच्या छत्रछायेत आहोत हे विसरू नका. ज्यांना जन्म आणि मृत्यूचाही बंधना नाही, ते तेव्हा पण होते जेव्हा हा विश्व नव्हतं, ते आज पण आहेत आणि ते तेव्हा पण राहणार आहेत जेव्हा हे विश्व नसेल. म्हणूनच श्री साईबाबांच्या छत्रछायेत राहून आपला उद्धार करून घ्या. जय साईराम.